Think bold. Live smart. Be Mastercrat.
Hello. हां रवी, कसा आहेस बाळा? ठीक आहेस ना? बरं. अरे काल आम्ही रानात गेलो होतो, तर रानातून घरी येताना तुझी आई पाय घसरून पडली रे काल. हो. कसं काय पडली बाबा आई? अरे तेच काल आम्ही आपली पेरणी झाली रानातली आणि आपलं धान खुरपायला आलं आहे. आम्ही तेच खुरपणी वगैरे करायसाठी रानामध्ये गेलो होतो आणि पाऊस पडलेला होता येताना, आणि त्या पावसामध्ये बांधावरच्या चिखलामध्ये पाय घसरून पडली रे ती. आज काल नशीब तो बाळू आला शेजारचा, त्याच्या गाडीवरती टाकून रात्री घरी आणली. रात्री उशीर झाला होता म्हणून दवाखान्यात नेलं नाही. आता सकाळी आलो दवाखान्यामध्ये घेऊन. डॉक्टर म्हणतायत की एक्सरे वगैरे काढावं लागेल, जिल्ह्याच्या ठिकाणी न्यावं लागेल तिला. हो. पण बाबा तुम्ही जाता कशाला रानात? मला माहिती आहे पाऊस पडतोय, तुम्हाला रानात जाण्याची काय गरज आहे? हां, तुम्ही प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी नवीन खेळ उभा करता. तर मी इकडे लक्ष देऊ, माझ्या कामाकडे लक्ष देऊ का तुमच्याकडे लक्ष देऊ? तुम्हाला कळू नाही का? हां. अरे पण बाळा आम्ही काय मुद्दामून केलं का? चालता चालता ती पाय घसरून पडली, त्याला काय करता येते? अहो चालता चालता पाय घसरून पडली म्हणजे काय हां? तुम्ही पहिली गोष्ट जायलाच नको. आणि तुम्ही हे असे काहीतरी खेळ उभा करीत जाऊ नका. माझ्या मागे हजार लपडे आहेत, माझे काम आहे स्वतःची. आता मी इकडं लक्ष द्यायचं का तुमच्याकडे लक्ष द्यायचं तेच मला कळत नाही आहे. बाळा लक्ष नको, पण डॉक्टर म्हणताय तर जिल्ह्याच्या ठिकाणी न्यावं लागेल, बघावं लागेल काय झालं आहे ती. थोडीफार पैशाची गरज होती, माझ्याकडे आता पैसे नाहीत, पैसे सगळे खर्च झालेत शिक्षणामध्ये, त्याच्यामध्ये पैसे नाहीत सध्या आता माझ्याकडं. अहो बाबा माझ्याकडे तरी कुठले पैसे तो? मी आता सहा महिने झालं घर घेतलं आहे, तुम्हाला माहीत नाही का? आणि त्या घराचे हप्ते मग हप्ते पण चालू आहेत घराचे, सोबत भाड्याने राहतो, त्या भाड्याचे परत मला भाडं द्यायचं, सोबतच माझा इतर खर्च, पैसाच उरत नाही बाबा, पैसाच नाही आहे माझ्याकडं. पण बाळा तुला घर घ्यायला पाठीमागे तर मीच तर दिलेत ना रे बाळा दहा लाख रुपये. आता गरज आहे आम्हाला, नड पडली, द्यायला लागते ना. आता दवाखान्यात न्यायचं आहे, नाही तर म्हातारी जागं जाईल, म्हातारीचं काय होईल बाळा? थोडाफार विचार करायला नको का? हां, माझ्याकडे नाहीत पैसे, आता मी उसनं कोणाला मागू?
बाबा, माझ्याकडं सध्या पैसे नाही आहेत. माझ्याकडे पैसे आले तर मी तुम्हाला पैसे देईन. आणि तसा पण पुढच्या महिन्यामध्ये पोराचा बड्डे आणि त्या पोराचा बड्डे करायला पैसे पाहिजेत ना माझ्याकडे थोडेफार. हां, तर मी सध्या तुम्हाला पैसे देऊ शकत नाही. तुम्ही कोणाही तुमच्या मित्राकडून हातोसने घ्या आणि तात्पुरतं बघा, मग मी आल्यावर तुम्हाला देऊन टाकेन वाटलं तर. सध्या ठेवतो मी, आता मला ऑफिसचं काम आहे, ठेवतो फोन, ठेवा, बाय. हॅलो हॅलो, काय देवा, जन्माला यायचं, आईबापाच्या पोटी जन्म घ्यायचा, लहानाचं मोठं व्हायचं, आईने नऊ महिने पोटात पाळायचं, त्यानंतर लहानाचं मोठं करायचं, आईबापाने आपल्या हाडामासाची काडं करायची, रक्ताचं पाणी करायचं आणि लेकरं मोठी करायची, शिकवायची. आपण राब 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 त्या रानामध्ये राबायचं, दोन रुपयाचं उत्पन्न काढायचं, त्याच्यातच बचत करायची, त्याच्यातच घर चालवायचं, त्याच्यातच या पोरांचे शिक्षण करायचे, सगळं करायचं. सगळा त्याग फक्त आणि फक्त लेकरासाठी द्यावा. आणि लेकरं अशा पद्धतीनं आमचा उद्धार करतात, अशी उत्तरं आम्हाला देतात. तर देवा काय, हा जर खेळ मांडायचा होता तर लेकरं नसलेली बरी ना. पण आईबापाचं मन म्हणून आम्हाला असंही म्हणता येत नाही, कारण एक हवस असते मनाला की आपलेही लेकरं बाळ असावेत, नाहीतर चार जोग शेजारची बाजारची गावातली लोकं असतातच आपल्याला नावं ठेवणारी. पण देवा दुःख त्याचं नाही रे, दुःख देवा ह्या गोष्टीचं आहे की लेकरासाठी इतकं सारं केलं, पण साधं लेकरानं विचारलं सुद्धा नाही की आईची तब्येत कशी, त्याला इतकंसं साधं विचारू वाटलं नाही. आई मात्र इकडं बेडवर पडल्या पडल्या लेकराच्या नावानं टाव पडते, रवीला फोन करा, रवीला सांगा. मात्र त्या त्या भाबड्या आईला काय माहिती की रवीच्या मागं आता आईबापाची किंमत नाही राहिली. रवीला फक्त त्याचं काम आणि त्याचा पगार, त्याचं तेच फक्त काय ते महत्त्वाचं. बाकीच्या गोष्टीची जाणीव नाही राहिली तर रवीला ते तिला आता कसं सांगायचं. मला कळतं रे देवा, पण ते आईचं मन आहे, आईच्या मनाला कसं कळणार हे काय चाललंय, पोरगा काय बोललाय ते जर तिला सांगितलं तर तिचं दुखणं अजूनच वाढून वाढून बसेल. मग मी मी काय करू, मी काय सांगू.
काय नाही देवा, मनातली वेदना आहे. लहानपणापासून आजपर्यंतच्या प्रत्येक इच्छा अपेक्षा आपण त्यांच्या पूर्ण करत आलो. मात्र ह्या ज्यावेळेस आपल्या अपेक्षा समोर येतात त्यावेळेस आपल्या अपेक्षेला खतपाणी घातलं जात नाही देवा. आपल्या अपेक्षेला लात मारून खिदाडून दिलं जातं. अशा अशी किंमत आहे देवा आपल्या अपेक्षेची. आईबापाच्या जे काही कर्म आईबापानं केले, जे काही आईबापानं आपल्या लेकराबाळासाठी भोगलं, त्याची परतफेड देवा. देवा ज्यावेळी अशा पद्धतीनं उत्तरही लेकरं माघारी देतात, मरण यातनेपेक्षा कमी नाही रे देवा. आम्ही राबतो, आम्ही काय मागतो, आम्ही जातो रानामध्ये जरी गेलो, जरी रानामध्ये काम केलं तरी जे धनधान्य आम्ही पिकवतो तेच त्यांनाच पाठवून द्यावं लागतं ना रे तिकडं, त्यांनाच खाण्यासाठी. आमच्या मनामध्ये एक भावना अशी येते की देवा विकत घेऊन काय खातील, तिथं ज्वारी चांगली भेटत नाही, बाजरी चांगली भेटत नाही, गहू चांगली भेटत नाही, आपलं घरचं देऊ, आहे आपलं रान ते वहीत करू आणि आपण त्यांना देऊन टाकू, हा विचार मनामध्ये असतो. जातो आम्ही रानामध्ये काम करतो, म्हातार वय होत नाही, पण तरीही लेकरांना द्यायचं म्हणून ते पिकवतो आणि वर्षाकाठी त्यांना धान्य पुरवतो आम्ही. धान्य पुरवतो आम्ही, उपकार करत नाही देवा. मात्र आज तोच लेक म्हणतो तुम्ही कशाला जाता रानात, त्याला कोण सांगणार आम्ही जर रानात नाही गेलो तर ती काळी पडीक पडन ना. जे बाप जात्यानी पूर्वापारपासून चालत आणलेली ती काळी माय, उजवत आणलेली ती काळी माय, तिला आम्ही कसं पडीक पडून देणार ना. कारण आमचा धर्म हा शेती करणं आहे, आमच्याकडे नोकऱ्या नाहीत आणि तुम्ही ज्या पद्धतीनं अशा पद्धतीनं आमच्याकडे लक्ष देता तर आम्हाला त्या काळ्या आईशिवाय आहे तरी कोण. ती काळी आई तर आमचं सर्वस्व आहे. आम्ही जर तिच्याकडेही डोळेझाक केली तर आमच्याकडं लेक म्हणणारा लेकही बघणार नाही आणि ही काळी आई सुद्धा आमच्याकडे बघणार नाही. मग उपासमारच नाही का देवा आमच्या. देवा असल्या प्रेमाचं काय करायचं, जे प्रेम फक्त वरून वरून लेकरा बाळाचं आपल्यावरती आहे, असं नुसतं साजरं दिसणाऱ्या प्रेमाचं देवा काय करायचं, ज्या प्रेमामध्ये आपुलकीच नाही. लेक कधी बापाला फोन करून विचारित नाही आई बापाला की आई बापा तुम्ही कसे. लेक आपला सिटीमध्ये शहरामध्ये आपल्या बायकोसोबत आनंदी आहे. आम्ही कधी त्याचा विचार करत नाही देवा. मात्र आम्हाला कधीतरी वाटतं की अरे आपला एकुलता एक लेक आहे देवा, याने आपल्याला कधीतरी फोन केला पाहिजे, आपल्याला विचारलं पाहिजे की आई बापा तुम्ही कसे आहेत, बरी आहे का, तुमची तब्येत बरी आहे का. पण नाही देवा, असं काही होत नाही, आम्हाला अपेक्षाही नाही देवा. आम्हाला असं वाटतं आईबापा असून की लेकरं आहेत, सुखी समाधानाने राहावं, त्यांचं त्यांनी भागवावं, आम्हाला काहीही अपेक्षा नाही. आईबापाचं मन आमचं मोकळं मन आहे बाबा, कुठली अपेक्षा त्यांच्याकडून आम्हाला नाही. मात्र देवा अशा यातना देण्यापेक्षा, अशी शब्द ऐकून घेण्यापेक्षा, अशी डोळे झाक आमच्याकडे होत असताना देवा पाहत नाही रे.
तेव्हा जाता जाता मी एवढंच सांगेल, ह्या अशा पोखळ प्रेमापेक्षा आणि असल्या ओझरत्या प्रेमापेक्षा तेव्हा एकदा खळखळणारा मृत्यू एकदा आयुष्यामध्ये येऊ दे आणि हे सगळं काही जे आहे ना ते इथंच थांबू दे, एवढीच तुला विनंती करतो. धन्यवाद.